काळा कुट्ट जुना, त्याचबरोबर 10 ते 15 वर्षाचा जुना तवा असेल आणि तो आपल्याला एकदम नव्यासारखा करायचा असेल तर ही टिप्स तुम्हाला खूप उपयोगी आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, खूप उपयोगी आहे. त्याचबरोबर नवीन पद्धतीचे आहे, तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा की ही ट्रिक खरंच कामी येते का नाही. आणि मी ट्राय केली तर मला पण ही कामी आली आहे. तर काय केलं आहे, मी तवा गॅसवर ठेवला. आता तवा छान गरम करून घेतला आहे. त्यावर मी ना 1 चमचा साखर टाकून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकता साखर टाकल्यानंतर हे साखरमधून थोडासा असा फसफस म्हणजेच असा फेस येत आहे. अशा पद्धतीचा हे तयार झालं म्हणजे साखर यावर विरघळते. साखर विरघळली की आता यामध्ये मी थोडासा बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा टाकला तरीही चालतोय. तर इथे मी बेकिंग सोडा वापरलेला आहे आणि आता संपूर्ण तव्याला हे मी लावून घेते, जेणेकरून तो जितका तवा काळपट आहे तितका तो व्यवस्थितपणे निघतो. आता याऐवजी तुम्ही ते लिंबाचा पण वापर करू शकता. यावर थोडासा लिंबू टाकूनही याला काढून घेऊ शकता, पण इथे आपण लिंबाचा वापर करणार नाही. तर काय केलं आहे, मी तवा गॅसवरून खाली उतरला होता आणि तो पूर्णपणे याचं जे आवरण होतं ते काढून घेतलं आहे आणि जे थोडंसं ते पाणी उडलं होतं ते पाणी यावर मी टाकून घेतलेलं आहे. आता मी इथे एक विटकर घेतली, त्या विटकरीच्या साहाय्याने तव्याला घासून घेत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तवा घासण्यासाठी जोर तर लागतो, पण खरं सांगायचं झालं तर अशा पद्धतीची तुम्ही ट्रिक वापरली ना तरी ते आपल्याला जोर लावायची गरज पडत नाही. आणि विटकरीने तवा घासला ना तर तो एकदम पांढरा शुभ्र निघतो. तर तुम्ही पाहू शकता मी ते विटकरीने घासत आहे आणि काही वेळानंतर इथे मी घासणीने हे घासून घेत आहे. आता इथं ना मी थोडीशी काहीतरी साबण घासणीला लावून हे थोडंसं घासून घेतलं आहे आणि ते पहा इतका पांढरा शुभ्र आणि एकदम नव्यासारखा आपला तवा चमचमीत किंवा चकचकीत झाला आहे. तुम्ही पण ही ट्रिक फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.